एक प्रश्न एक गुण. एक्स is to Y बरोबर थ्री is to five आणि वाय is to Z बरोबर टू is to three, तर एक्स is to Z बरोबर किती? बघा मित्रांनो, हे जेव्हा असं तुम्हाला दोन टिंब दिसतात याचा अर्थ काय, हा प्रश्न कशातला आहे मित्रांनो, गुणोत्तरचा प्रश्न आहे. समजलं का? हा गुणोत्तरवर आधारित प्रश्न आहे. गुणोत्तर म्हणजेच काय झालं मित्रांनो, रेशो. ठीक आहे, रेशो या टॉपिकवर आधारित हा प्रश्न आहे. बऱ्यापैकी पुस्तकांमध्ये माहिती आहे का, असा जो प्रश्न आहे ना याला कॉम्प्लिकेटेड पद्धतीने सॉल्व्ह करून दाखवलेला आहे. ठीक आहे, याचा अर्थ ते चुकीचं आहे असं नाही आहे, पण हा जो प्रश्न विचारलेला आहे हा परीक्षेत आलेला आहे आणि हा खूप सोपा आहे. ज्या पद्धतीत पोरं सॉल्व्ह करतात, विद्यार्थी सॉल्व्ह करतात, ते थोडी लेंदी मेथड आहे थोडी, ठीक आहे, पण बरोबरच असते. पण आता याला कसं सॉल्व्ह करू बघूया आपण, किती सोपं आहे. बघा हे जे दिलेलं असते याला इंग्लिशमध्ये आपण जे वाचताना एका विद्यार्थ्यांनी मला विचारलं होतं, सर याला इंग्लिशमध्ये कसं वाचतात, तर याला is to म्हणतात. समजलं का? X is to Y three is to five असं म्हणतात. आणि मराठीत कसं वाचतो आपण, तीनास पाच दोनास तीन. ठीक आहे, तर आता बघा याला जे रेशो जो दिलेला आहे याचा अर्थ आपण तुम्ही याला असं लिहू शकता, एक्स is to Y आहे ना म्हणजे छेदामध्ये वाय. समजलं का? बरोबर. काय इथे तीनास पाच म्हणजे थ्री छेदामध्ये फाईव्ह. ठीक आहे, तीन छेदामध्ये पाच. इथे अजून काय दिलेलं आहे, हे दिलेलं आहे, मान दिलेली कंडिशन लिहित आहे. दुसरी कंडिशन काय, वाय छेदामध्ये झेड. समजलं का? वाय छेदामध्ये झेड बरोबर दोन छेदामध्ये तीन. ठीक आहे, हे दिलेलं आहे, मांडलेलं आहे, गणितात दिलेली कंडिशन आहे. तर विचारलेलं काय मित्रांनो, इथे एक्स छेदामध्ये झेड विचारलेलं आहे. एक्स छेदामध्ये झेड बरोबर किती. आता बघा हे किती सोपं आहे. तुम्ही फक्त हे जे दिलेली इक्वेशन आहे ना पहिलं आणि हे दुसरं, याची डावी बाजू कंपेअर करा. डावी बाजू म्हणजे काय दिलेलं आहे, एक्स छेदामध्ये वाय आणि इथे वाय छेदामध्ये झेड. तर तुम्ही विचार करा या दोन डाव्या बाजूंचा जर गुणाकार केला, गुणाकारचा अर्थ काय झाला बघा, मी इथे लिहितो एक्स छेदामध्ये वाय गुणेला इथली डावी बाजू काय या इक्वेशनची, वाय छेदामध्ये झेड, यांचा गुणाकार केला. मी काय केलाय, डाव्या बाजूंचा गुणाकार केला, तर काय फरक पडेल बघा. इथे वाय वाय सारखी क्वांटिटी आहे ना, वाय वाय सेम आहे, तर छेदात आणि अंशामध्ये जे दिलेलं आहे ते काय होणार आहे, कट होणार आहे. जर वाय वाय कटले तर भेटणार काय मित्रांनो तुम्हाला, एक्स छेदामध्ये झेड. समजलं का? हे विचारलेलं काय, एक्स is to Z विचारलेलं आहे, हेच तर विचारलेलं आहे, एक्स छेदामध्ये झेडच तर तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजेच काय केलं, डाव्या बाजूंचा जर गुणाकार केला तर तुम्हाला उत्तर काय भेटणार आहे, उजव्या बाजूंचा पण गुणाकार करून उत्तर भेटेल. तो उजव्या बाजूंचा गुणाकार जर केला तर काय भेटेल, तीन छेदामध्ये पाच गुणेला दोन छेदामध्ये तीन. समजलं का? तीन छेदामध्ये पाच गुणेला दोन छेदामध्ये तीन. तर याचं जे फायनल उत्तर येणार आहे ते आपलं आन्सर राहणार आहे. समजलं का? बघा हा तीन हा तीन कटला तर उरलं काय मित्रांनो, अंशामध्ये दोन छेदामध्ये पाच. तर दोनास पाच हे आपलं उत्तर आलं पाहिजे, दोनास पाच हे आपलं उत्तर आलं पाहिजे. तर ऑप्शन काय दिसतो मित्रांनो, ऑप्शन डी. समजलं का? किती सोपा आहे मित्रांनो. ठीक आहे.